हे संपणारं नाही, हे मारुतीचं शेपूट आहे. एक झालं का एक, एक झालं का एक, एक झालं का एक. जे वयस्कर लोक आहेत त्यांना उपोषणाला बसवायचं काय मूर्खपणा आहे? वयस्कर लोक, कुणाला काय व्याधी असते, कुणाला काय व्याधी असते, आणि त्यातून जर ते उपोषणाला बसले आणि त्यांचे काही ऑर्गन्स जे आहेत एक दोन दिवसात जर फेल झाले तर हा काय करणार? त्याकडे लक्ष द्या. या ग्रस्ताकडे लक्ष द्यायचं काही कारण नाही, तो कधी थांबणार नाही. प्रसिद्धीची नशा याला खूप चढलेली आहे, त्यामुळे सारखी त्याला प्रसिद्धी हवी असते. वरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि पाठीमागे तो गादीवर तो बसलेलाच आहे आणि मग कधी कधी कुणाला शिव्या घालतोय, चालूच आहे. आता तो म्हणतो मला हे मंजूर नाही. एक तर हा ग्रस्ताला काही कळत नाही, कायदा कायद्याचं कळत नाही, काही नियमाचं कळत नाही, काही कळत नाही. आणि आता बस सगळे रस्ते बंद करा, गाव बंद करा.
निजाम, आदिलशहा, डच, फ्रेंच यांनी जेवढा अ, यांच्याकडून जेवढा त्रास झाला नाही तेवढा त्रास हा राजकीय पुढाऱ्यांना आता ह्या स- समाजामार्फत होणार आहे. यांना आता मराठ्यांची ताकद करणार कळणार आहे. आणि सर्वांनी म्हणजे आपल्या समाजामध्ये जो एकदम गरीब व्यक्ती असेल त्याला सर्व समाज बांधवांनी आपण मिळून त्याला सहकार्य करायचं. तो अडीअडचणीत असेल, कुठल्याही बळजबरी केसेसमध्ये अडकवला किंवा वैयक्तिक काही आर्थिक जर अडचण असेल तर सर्वांनी एकमेकाला सहाय्य करायचंय असं मनोजदादांनी आवाहन केलेलं आहे. चोवीस तारीख ते एकोणतीस तारखेपर्यंत आपले रास्ता रोको आहे. साडेदहा ते एक आणि चार ते सात अशा टायमिंगमध्ये आपले रास्ता रोको आहे एकोणतीस तारखेपर्यंत. एक तारखेपासून म्हातारे व्यक्ती आ- इथं उपोषणाला बसणार आहे. जोपर्यंत सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी होत नाही म्हातारे लोक घरी जाणार नाही. तीन तारखेपासून सर्व समाज बांधव तीन तारखेला सर्व जिल्ह्या म्हणजे महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातून म्हणजे जिल्ह्यामध्ये रास्ता रोको होणार आहे आणि सर्व तालुक्यातून खेड्यापाड्यातून सर्व समाज बांधव हे जिल्ह्याच्या ठिकाणी येणार आहे आणि भव्य असा मोठा रास्ता रोको आप तीन तारखेला आयोजित केलेला आहे. तर सर्वांनी साडेदहा ते अकराच्या नंतर त्याचा टाइम ठरवावा, जेणेकरून ग्रामीण भागातून येणाऱ्या प- नागरिकांना त्याची अ, व्यवस्था होईल. आंदोलन हे रास्ता रोकोचं राहणार आहे. त्यानंतर मनोज दादांनी सांगितलेलं आहे की एक तारखेला आमचे जे वयस्कर वयोवृद्ध जे अ, म्हात- अ, व्यक्ती आहेत, म्हणजे आजी असतील, आजोबा असतील, त्या सर्वांनी मनोजदादांना पाठिंबा म्हणून आंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणाला घेऊन यायचे. सर्व समाज बांधवांनी आपापल्या घरातले सर्व म्हातारे कोतारे माणसं इथं आणायचे. त्यांना दमा असू द्या, ते जागेवर परसाकडे जात असू द्या, काही असू द्या, हे सर्व व्यवस्था सरकार करणार आहे. इथं म्हणजे सरकारचे प्रतिनिधी इथे येणार आहेत, पोलीस बांधव त्यांना टॉयलेट परसाकडे जाण्यासाठी किंवा क- म्हणजे द- आणि डॉक्टर लोक त्यांची काळजी घेणार आहे. त्यामुळे आपल्याला काळजी करायचं काम नाही. आणि ते सर्व म्हातारे माणसं आपले हेच सांगणार आहे की आमच्या लेकरा बाळाला तुम्ही आरक्षण द्या, तोपर्यंत आम्ही इथून उठत नाही. तर ती सरकारची जबाबदारी आहे की ते म्हाताऱ्या म्हाताऱ्या माणसांची सोय लावायची.